महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींनी आपले मागण्यांचे निवेदन आमदार प्रवीण स्वामी, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, तहसीलदार गोविंद येरमे यांना सादर केले. या निवेदनामध्ये शासनाकडे काही महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या आहेत. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावे, तसेच नोकरी भारतीयमध्ये दहा टक्के आरक्षण किंवा दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात यावी आणि प्रशिक्षणार्थींचे मानधन वाढवण्यात यावे. महिन्याच्या एक तारखेला प्रशिक्षणार्थीचे मानधन जमा करण्यात यावे. मुदतवाढ देण्यात आल्यानंतर बऱ्याच आस्थापनामध्ये प्रशिक्षणार्थींची फेरनिवड करण्यात आली नाही. ज्या प्रशिक्षणार्थींची फेरनिवड झाली आहे त्यांचे समाधान अद्यापपर्यंत भेटलेलं नाही, ते तात्काळ मानधन देण्यात यावे अशी विविध मागण्यांचे निवेदन आमदार प्रवीण स्वामी, आजी आमदार आणि तथा शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले, तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. आमदार प्रवीण स्वामी यांनी प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत मी हा माझा मुद्दा विधानसभेत मांडेन आणि सरकारकडे पाठपुरावा करेन असे आश्वासन दिले. अनेक तरुणांना या योजनेअंतर्गत प्रशिक्षण मिळाले असले तरी कायमस्वरूपी रोजगाराचा अभाव त्यांच्यासमोर मोठे आव्हान आहे. शिक्षण कट प्रशिक्षणार्थी आता सरकारच्या निर्णयाची आतुरतेने वाट पाहत आहेत. माजी आमदार तथा शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले यांनी सांगितले की महायुती सरकारने सुरू केलेल्या प्रशिक्षणार्थींचा प्रश्नांबाबत मी सरकारकडे पाठपुरावा करेन असे आश्वासन दिले आणि तसेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे मी पत्रव्यवहार करून प्रशिक्षणार्थींना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. प्रशिक्षणार्थींनी आपल्या भवितव्यासाठी सरकारकडे ठोस पावले उचलण्याची मागणी केली आहे. आम्ही प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर पुन्हा नोकरीची हमी नाही, सरकारने आमच्या भवितव्याचा विचार करावा अशी विनंती सर्व प्रशिक्षणार्थींनी शासनाकडे केली आहे. यावेळी सूरज आबाचने, राम सुरवसे, अनिकेत औरादे, चेतन गायकवाड, राम कांबळे, नितीन जाधव, मोहसिन मुंगले, प्रदीप साळुंके, गोपाळ बालसुरे, राजश्री एकळे, जयश्री कोळी, अमृत मोरे, भाग्यश्री सुतार, सुनील पाटील, क्रांती शिताळे, गिरीश पाटील, ऋषिकेश बिराजदार, आनंद तळबुगे, गिरीश पाटील, बळीराम हिफरगे, दत्ता इंगळे आदी प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.